हाय हॅलो नमस्कार सगळेजण, कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना, माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. एक छानसा आणि मस्त असा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे, अर्थात तुम्हाला सुद्धा नक्की आवडणार आहे. आणि आज मी दाखवणार आहे तुम्हाला एक weight loss recipe. आणि शिवाय काल मी मटणाची भाजी बनवली होती, एकदम मस्त गावरान पद्धतीने इतकं छान मटण झालं होतं, तर त्याची सुद्धा रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. कालचा व्हिडिओ मी थोडासा शूट करून ठेवला होता मटणाच्या रेसिपीचा, तर ती सुद्धा आज मी ह्याला जॉईन करेन. आणि आज बनवणार आहे मी weight loss recipe, एकदम मस्त साधी सिंपल 5 ते 6 साहित्यामध्ये तुम्ही आरामात पोट भरून खाऊ शकता अशी मी रेसिपी बनवणार आहे. आणि वजन जर कमी करत असाल तुम्ही तर तुम्हाला ही रेसिपी खरंच खूप फायद्याची ठरणार आहे. तर चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आणि शिवाय माझी मम्मी 2 ते 3 दिवस झालं गावाहून आलेली आहे, तिने मला काय दिलेलं आहे तर तिने मला बोलवलं होतं घ्यायला, की म्हणली तू ये, मी तुला काय आणलेलं आहे ते देते. तर मला जाणं झालं नाही, तर स्वप्नीला मी पाठवलं होतं, आता मम्मी जवळच राहते तरीसुद्धा मला जाणं झालं नाही, स्वप्नीला पाठवलं होतं. तर स्वप्नीजवळ तिने काय दिलेलं आहे तर ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे, अर्थात तुम्हाला सुद्धा नक्की आवडणार आहे. शिवाय लहानपणीची आठवण सुद्धा येणार आहे. ठीक आहे, चला मग पटकन किचनमध्ये तर आलेलोच आहोत, रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही सुद्धा पूर्ण व्हिडिओ बघा, जरा सुद्धा स्किप करू नका, तुम्हाला सुद्धा नक्की आवडणार आहे. ठीक आहे, चला मग पटकन करूया. चला तर मग मटणाचं कालवण बनवूया आपण. तर इथं मी आधी आळणी मटण शिजवून घेतलं कुकरमध्ये, व्यवस्थित मटण शिजलेलं आहे बघू शकताय. आणि हे आळणी मटण कसं बनवलेलं आहे ह्याची जर तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये विचारा, मला वाटते पण सगळ्याला आळणी मटण बनवता येते. ठीक आहे, आणि जर कोणाला येत नसेल तर त्यांना विचारा, मी दाखवीन नक्कीच. आणि आता कालवण बनवूया आपण. तर एक पातेलं ठेवलं गॅसवरती, त्याच्यामध्ये थोडेसे शहाजिरे, 2 ते 3 तेजपत्त्याचे तुकडे टाकले, 2 दालचिनीचे छोटे तुकडे टाकल्यात आणि अद्रक लसूण आणि कोथिंबीरचे 1 चमचा छोटीशी ही टाकलेले पेस्ट टाकलेले आहे. का तर मी आळणी मटणामध्ये सुद्धा 1 चमचा अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकली होती त्याच्यासाठी. आता हे व्यवस्थित परतल्यानंतर थोडंसं हलवायचं, व्यवस्थित थोडंसं परतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे. ही आहे काळा मसाला जे घरी बनवलेला आहे आणि ही मसाला माझ्या मम्मीने बनवलेला आहे. तर ही नंतर मसाला मी तुम्हाला मसालासुद्धा नक्की दाखवणार आहे, तर पूर्ण रेसिपी नक्की बघा, म्हणजे पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आणि ही आहे मटणाचा मसाला जी मी बनवलेला आहे घरी. तर त्याच्यामध्ये खोबरं आहे, तीळ आहे, मगजबी आहे, शिवाय तळलेला कांदा वगैरे हे सगळं टाकून ह्याचा मसाला मी बनवलेला आहे. आणि मसाल्याची रेसिपी जर तुम्हाला पाहिजे असेल तर तीसुद्धा मला कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि हे सगळं तेलामध्ये टाकायचं आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. थोडंसं तेल सुटलेलं आहे आणि नंतर मी ह्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. पाणी तुम्हाला थोडंसं वाईट वाटत असेल तर हे अद्रक लसूण आणि कोथिंबीरच्या डब्यामध्ये टाकून विसळून टाकलेलं आहे मी. तर मसाला बघू शकता किती मस्त झालेला आहे आणि ह्याच्या व्यतिरिक्त काहीही टाकायचं नाही. आता शिजलेलं मटण टाकायचं आहे.
आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं. मी थोडंसं आळणी साईडला काढून ठेवलं आणि बाकीच्या मटणाची भाजी बनवत आहे. आणि बाजरीच्या भाकरीसोबत म्हणा, ज्वारीच्या भाकरीसोबत हे कालवण चुरून खायला खरंच खूप छान आणि मस्त असं तयार झालं होतं. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडणार आहे. आणि बघू शकता तरीसुद्धा किती मस्त असं कालवणावर आलेले आहे. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि जेवढं पाहिजे तेवढं पाणी ओतायचं आहे आपल्याला. आणि बस मी एवढंच ओतणार आहे. आणि वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची. आणि हे आहे थोडंसं बाजरीचं पीठ जे मी भाजलं होतं तव्यावरती भाकरी झाल्यानंतर एक चमचा भरून आणि त्याचं पाणी टाकलेलं आहे. तर त्याने काय होतं, थोडासा घटसरपणा येतो आणि कालवण खूप छान आणि चविष्ट होतं. म्हणतात ना मिळून येतं कालवण, तर तसं होतं. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि तुम्हालासुद्धा नक्कीच आवडणार आहे. तर इतकं मस्त असं मटणाचं कालवण झालं होतं, त्याच्यासाठी म्हटलं तुम्हालासुद्धा ही रेसिपी देणं गरजेचं आहे. आणि चला मग ही आहे दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ. आणि आता इथं मी बनवत आहे weight loss recipe. तर मी स्नेहासाठी, सचिन आणि स्वप्नीलसाठी मी अंड्याची भाजी बनवली होती आणि मी माझ्यासाठी weight loss recipe तयार करते. तर माझी इच्छा झाली होती खायची आणि म्हटलं मला चला जेवण नाही करायचं तर मी माझ्यासाठी ही रेसिपी बनवते आणि नंतर मग खाते. तर इथं डब्यामध्ये मी पालक ठेवते. जास्त जर पालक आणल्यानंतर स्वच्छ धुते, पाणी व्यवस्थित सगळं काढते आणि नंतर डब्यामध्ये ठेवते, जेणेकरून 5 ते 6-7 दिवस आरामात पालक व्यवस्थित जसाचे तसं एकदम कुरकुरीत असा पालक तयार होतो, म्हणजे राहतो, खराब बिलकुल होत नाही. तर तसा पालक होता. तर आता मी कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं लसूण टाकलं आहे, नुसतं थोडंसं परतून घेतलं आहे आणि ही अर्धा मिनिट म्हणा हे टमाटर परतून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. नंतर पालक बारीक कापलेला टाकायचा आहे, ते सुद्धा व्यवस्थित थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त शिजवायचा बिलकुल नाही, फक्त थोडंसं असं असं परतायचं आहे आणि तेलसुद्धा खूप थोडंसं टाकायचं आहे. आणि आता अर्धा चमच्याच्या बी कमी थोडीशी लाल चटणी टाकलेली आहे मी. आणि जर तुम्हाला लाल चटणी नसेल टाकायची तर तुम्ही ह्याच्यामध्ये हिरव्या मिरच्यासुद्धा कापून टाकू शकताय. परत मी सेंधव मीठ टाकलेलं आहे थोडंसं चवीनुसार आणि परत चाट मसाला टाकला थोडासा, काळी मिरपूड टाकलेली आहे थोडीशी आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जास्त जास्त वेळ शिजवायचं बिलकुल नाही, थोडंसं करकर लागलं पाहिजे. हे 2 अंडे होते ते बारीक मी कापून टाकलेले आहे, त्याच्यामधलं बिल काढून घेतलं आणि वाईट जे भाग असतो तो कापून टाकलेला आहे. आणि एकदम झटपट मस्त अशी टेस्टी अशी रेसिपी तयार झालेली आहे. मी गॅस बंद केला, एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आणि तुम्ही ही रेसिपी आहे ना खूप जास्त जरी बनवून खाल्ली ना पोट भरून तरीसुद्धा तुम्हाला खूप आवडणार आहे. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्ही पहिल्यांदा बनवून खात असाल तर थोडीशी चव तुम्हाला वेगळी लागेल, पण मी बनवते तर मला खूप छान आणि मस्त अशी चव लागते. तर तुम्हीसुद्धा एकदा ट्राय केल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. जर तुम्ही वजन कमी करत असाल तर ही रेसिपी तुमच्यासाठी बेस्ट आहे. तर चला मग मी आणि सचिन मस्तपैकी जेवायला बसलो होतो. मी माझी माझी रेसिपी खात होती ती आणि भाजी भाकरी हे खात होते. नंतर माझे भांडे वगैरे झाले, परत म्हणजे किचन साफ केलं आणि नंतर मी सांगितलं होतं तुम्हाला पहिल्यासुद्धा व्हिडिओमध्ये की मी झोपताना एक ग्लास पाणी पिते. तर जेवल्यानंतर 2 तासांनी म्हणा हे पाणी मी बनवलं होतं माझ्यासाठी. ही आहे ओव्याचं पाणी, तर एक ग्लास भरून मी पाणी पिणार आहे.
पाणी उकळल्यानंतर 15 ते 5 मिनटं, 15 मिनटं नाही, 15 मिनटं खूप जास्त होते, 5 मिनटं झाकून ठेवायचं आहे आणि हे पाणी चहासारखं गरम गरम प्यायचं आहे. तर हे मस्तपैकी असं पाणी तयार झालं. ग्लास थोडासा जास्त भरला होता, थोडासा कमी केला आहे घोट पाणी पिऊन. आणि बघू शकता तुम्हीसुद्धा हे सगळं काही करू शकताय. ह्यानीसुद्धा वजन कमी व्हायला, पोट कमी व्हायला मदत होते. आणि काय काय आणलं होतं मम्मीने ते तुम्हाला दाखवायचं होतं. तर हे आहे गावून आणलेलं माझ्यासाठी मम्मीनं काय काय सामान. तर वहिनी पण इथंच राहतात, तर वहिनीला अर्ध मम्मी देते आणि मला अर्ध देते. तर थोडेसे दारात तुम्हाला मी गावाला गेल्यानंतर वांग्याचं झाड दाखवलं होतं, तिथले वांगे आहेत हे. तर 5 ते 6 वहिनीला दिले, 5 ते 6 मला दिलेत. आणि दारात पपईचे झाडसुद्धा तुम्हाला गावाला दाखवलं होतं. खूप साऱ्या पपया आणल्या होत्या, तोडल्या होत्या, पण गाडीमध्ये जागा नव्हती येताना, त्याच्यासाठी तिने आणले नाही. 3-4 पपया आणल्या होत्या, तर त्यातली एक दिलेली मला आणि नंतर दुसऱ्या दिवशी परत तिने मला 2 आणून पपया दिल्या. तर ही बोरं आहेत आणि बोरंसुद्धा शेतातल्या बोरीचे आहेत. ही बघू शकता इतके गोड आणि मस्त आहेत. तर बोरं बघितलं तुम्हाला लहानपणीची नक्कीच आठवण आली असेल. मला तर येते का तर शाळेत गेल्यानंतर आम्ही ज्या शाळेजवळ बोरीचं झाड होतं, तर विकत कधीही बोरं ना आम्ही घेता, फक्त तिथले बोरं खायचो, इतके मस्त असायचे. आणि बोरं बघितले ना मला लहानपणीची खरंच आठवण येते, आता तुम्हालासुद्धा येतच असेल. तर हे बघू शकता असं मम्मीनं दिलेलं आहे. आणखीन काय दिलेलं आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. आणि ही पपई थोडीशी पिकत आलेली आहे, थोडीशी पिवळी दिसत ती. ह्याला मी पेपरमध्ये 2 ते 3 दिवस गुंडाळून ठेवन आणि नंतर मग पिकल ही. तर नंतर पिकल्यानंतर सुद्धा बघा तुम्हाला दाखवली तर दाखवन, ठीक आहे. आणि असे मस्तपैकी असं काय काय दिलेलं आहे. आणि परत हरभऱ्याची भाजी वगैरे तिने आणलेली आहे, तीसुद्धा द्यायची राहिली तर ती घेऊन येते म्हणली. एक खरबूज दिले, एक आणि एक पेरू दिलेला आहे. मी तिला दगडं मागितले होते शेतातले, 2 दगडं घेऊन ये म्हणलं होतं हातपाय घासायला, तर 2 दगडं घेऊन आलेले शेतातली. आणि तुम्ही किती जरी चांगला कात्या किंवा खूप महागाचा कात्या, मोठा कात्या, कसला कसला भारी कात्याने जर तुम्ही हातपाय घासले ना तरीसुद्धा त्याने इतके स्वच्छ हातपाय निघणार नाहीत ह्याने की हात पाय पाठ तुम्हाला जे काही घासायचं असेल तुम्ही ह्याने दगडाने घासू शकता आणि इतकं स्वच्छ आणि मस्त निघतं ना, तर जे घासत असते त्यांना माहीत नक्कीच असेल. तर असे दगडं तुम्ही सुद्धा एकदा वापरून बघू शकताय. आणि ही बघू शकताय मम्मीने आणलेले आहे गावावरून काळा मसाला. आणि हा मसाला खरंच इतका छान आणि मस्त आहे, तुम्हाला मी सांगू शकत नाही. जर तुम्ही समोर असता आणि त्याचा वास घेऊ शकला असता ना, तुम्हाला समजला असता हा मसाला किती मस्त आहे. इतका वास सुटलेला आहे, खूपच छान. आणि ही चटणी घरी बनवलेली आहे, म्हणजे की कुटलेली आहे, म्हणजे कांडावून असती ना, तिथून कुटून आणलेले आहे. तर ती चटणी दळलेली नाही, कुटलेली आहे.
चला तर मग हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. अर्थात तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडला असेल, आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा बिलकुल विसरायचं नाही. आणि ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कोणता व्हिडिओ बघायचा ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही. भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.